आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
सैन्याच्या कारवाईला तमाशा संबोधल्याने खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आगळे वेगळे आंदोलन. खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात धुळे भाजपाचे पप्पी दो आंदोलन. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत तमाशा संबोधणे अयोग्य आहे. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात असा आरोप करीत आज धुळ्यातील शहर पोलीस चौकीसमोर भाजपाने खासदार प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरची पप्पी दो असे अनोखे आंदोलन करीत त्यांच्या वेगळ्याच पद्धतीने निषेध यावेळी करण्यात आलाय. भारतीय लष्कराच्या शौर्याचं प्रतीक ऑपरेशन सिंदूर या यशस्वी कारवाईला तमाशा संबोधून भारतीय सेनेचा अवमान केल्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी धुळे महानगरतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. आग्रा रोडवरील शहर पोलीस चौकी परिसरात घोषणाबाजी करत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर व आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या आंदोलनात प्रणिती शिंदे मुर्दाबाद, ऑपरेशन सिंदूरवर टीका करणाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. भाजपने प्रणिती शिंदे यांच्या विधानाला देशाच्या स्वाभिमानाला धक्का देणारे व लज्जास्पद असे म्हणत निषेध व्यक्त केला. खासदार प्रणिती शिंदेच्या वक्तव्याचा भाजपकडनं तीव्र निषेध घोषणाबाजीने परिसर दणाणलाय. या आंदोलनात ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, सौ जयश्री अहिरराव, सौ अल्पा अग्रवाल, मायादेवी परदेशी, सौ कल्याणी अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, संदीप बैसाणे, युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, सौ वैशाली शिरसाट, पृथ्वीराज पाटील, पवन जाजू, प्रकाश उबाळे साळुंखे, पंकज धात्रक, प्रथमेश गांधी, अमोल मासुळे, अजय अग्रवाल, शशी मोगलाईकर, शरद चौधरी, प्रशांत बागुल, भूषण गवळी, बबनराव चौधरी, निलेश भिलेश खेडकर, अरुण पवार, सुरेश बहाळकर, आरती पवार, राजेश पवार, नंदू सोनार, मोहिनी धात्रक, वैभवी दुसाने, सुरेखा उगले, शिवाजी काकडे, कमलाकर पाटील, शरद बिरारी, आनंदा चौधरी, महेंद्र शेंडगे, राजेंद्र मुजगे, किशोर चौधरी, विकास पाटील, शैलेश पावसकर, हिरालाल मोरे, भागवत चितळकर, जीवन शेंडगे, सागर लाड, अजय सोनार, योगेश पाटील, प्रितेश अग्रवाल, दिग्विजय गाळणकर, विकास पाटील आदी उपस्थित होते. मिल परिसरात पश्चिम मंडलतर्फे निषेध आंदोलन. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या ऑपरेशन सिंदूरला तमाशा असं संबोधून भारतीय सैन्याच्या शौर्याचा अपमान केला. त्यांच्या निषेधार्थ मिल परिसरात भाजपा पश्चिम मंडलतर्फे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिंदे विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनात झालेल्या या आंदोलनात भाजपा पश्चिम मंडलाचे अध्यक्ष बंटी मासुळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
भारताने पहलगामचा बदला घेत असताना आतंकवादी आणि पाकिस्तानला आत घुसून 22 मिनिटामध्ये उद्ध्वस्त केलं. साऱ्या जगाने आपल्याला पाठिंबा दिला, परंतु आपल्या देशातील अनेक वर्ष सत्ता भोगलेल्या काँग्रेसने मात्र विरोध दर्शवून आतंकवाद्यांना एक रूपाने पाठिंबाच दिलेला आहे. या विषयावर संसदेमध्ये काल काँग्रेसला वेळ दिलेली असताना काँग्रेसच्या युवा नेत्या, ज्यांच्या वडिलांनी एकेकाळी हिंदू हा आतंकवाद आहे असा संबोधणारा नालायक, त्या काळचा गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे यांची कन्या, हिने काल संसदेमध्ये सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हा फक्त पत्रकारांना आणि टीव्हीवर दाखवलेला तमाशा आहे. ही घोषणा, हे वाक्य म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या राज्यकर्त्यांचा घोर अपमान असून याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही प्रणिती शिंदे यांना माफही केलेलं आहे. का? पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी कालच संसदेत भाषण देताना, उत्तर देताना सांगितलं, "ये नए नए सांसद है, इनको लिख के दिया और ये बकवास कर रहे." परंतु त्यांना या पिलावळीला त्याची जागा दाखवली पाहिजे. आम्ही मोदी साहेबांनी सांगितल्यामुळं माफी देतो, परंतु एवढी माफी नाही आणि म्हणून या ठिकाणी वेगळं आंदोलन केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वालों की पप्पी लो साले की. आणि पप्पी महिलांनी घेतलेली, ननंद देवराणी म्हणून. म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा, या प्रणिती शिंदेचा, काँग्रेसचा आम्ही तीव्र धिक्कार करत आहोत. भारत
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.